माझं नाव आहे रियाज शिकलगार. नजराना प्रोडक्शन भाळवणी हा नावाची कंपनी आहे आमची. भाळवणीमध्ये डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील त्यांचं जे गाव आहे त्या गावामध्ये आमचं एक छोटंसं युनिट आहे. छोट्याशा गावामध्ये आम्ही ही मशिनी तयार करत असतो आणि जी आज तुम्ही बघताय की आम्ही एक चार नावं इथं शेतकऱ्याच्या समोर आणलेले आहे की उपसरपंच आहे, सरपंच आहे, आमदार आहे, ती खासदार आहे, ती जशी त्यांची कामं असते ती त्या हिशोबानं आमचं मशीनचं बी तसंच काम आहे की एक छोटंसं एक दहा शेतकऱ्यासाठी दहा जनावरांसाठी जी शेतकरी मशीन घेणार आहे तर त्याचं एक छोटंसं नाव म्हणून एक काय सुचवावं म्हणून एक आम्ही त्याचं नाव उपसरपंच म्हणून दिलेलं आहे. त्यानंतर थोडं आणखीन मोठं करायचं म्हणून एक मशीन मोठी निघाली तीन रोलर तीन एच पीमध्ये, त्याचं नाव आम्ही सरपंच दिलेलं आहे. आणि जसं काम असते तसंच इथं एक डायलॉग पण आम्ही लिहिलेला आहे की आमदारचं जसं काम आहे तसं दमदार तिचं मशीनचं बी काम आमचं तसंच आहे. जी त्या मशीनचं नाव दिलेलं आहे आम्ही खास आमदार नाव दिलेलं आहे. मोठं एक मशीन बनवलंय ज्या मशीनचं पन्नास जनावर जरी असेल तर एका तासात दोन टन कुट्टा होणार, त्याचं नाव आपण खासदार दिलेलं आहे. आणखीन काय
नाही म्हणजे ठीक आहे, तुम्ही आमदार, खासदार, उपसरपंच, पालकमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री,
असं काय केलेलं नाही. एक आपलं मनोरंजनसाठी एक शेतकरीच्या लक्षात यायला पाहिजे की आपण कुठली मशीन घ्यायची तर मला उपसरपंच पाहिजे, मला सरपंच पाहिजे, असं मशीनचे नाव दिलेलं आहे. त्याच्यामुळे बुकिंग पण चांगल्या पद्धतीमध्ये व्हायला लागली ती आणि शेतकरी जरा खुश होतोय ह्या नावानं, या हिशोबाने आपण नाव ठेवलेलं आहे ते.
उपसरपंच, म्हणजे ह्या सगळ्या मशीन ज्या आहेत ना कडबा कुट्टीचे मशीन, म्हणजे हे आमदार, खासदार, सरपंच, उपसरपंच कुट्टाच करतात का?
हा, कडबा कुट्टीचं मशीन आहे सगळी ही. सगळ्या मशीन्स कुट्टाच करायचं मशीन आहे ती. ही राजकारण करत नाही ती, ओनली कुट्टा करत असते ती. आणि जसे आमच्या आमच्या इथं जे सरपंच आमदार जे आहे ते ते पण एक नंबर काम करते, ते त्यांचं त्यांचं काम बघून आम्ही त्यांची नाव अशी आम्ही इथं कॉपी केलेलं आहे थोडक्यात.
म्हणजे कुट्टा करायचं काम करतात.
हा, तिथं जनतेत त्यांचं बी काम चांगलंच आहे आणि आमचं बी काम चांगलंच आहे. तसं नजराना हा प्रसिद्ध नाव आहे आणि प्रसिद्ध काम आहे. ह्याच्या अगोदर एवढं कोण विचारत नव्हतं, पण जरा त्यांचं नाव आम्ही वापरल्यामुळे आम्हाला जरा भरपूर विचारायला लागली ती आणि रिस्पॉन्स पण आम्हाला चांगला आलेला आहे साहेब.